हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आता आहे ना मार्केटमध्ये निघाले, मुलांना आहे ना पावभाजी खायची आहे, तर त्याची सामान घ्यायला सगळं, तर निघालो आहे आता आम्ही. भाऊ पण आलेले होते, तर त्यांना चहा वगैरे केला. आज आम्ही मस्त भाजीपाला करून आणलाय. शूट घ्यायला काही जमलं नाही, गावात गेलो होतो. आज भाजीपाला खूप महाग होता ना.
रविवारीच जायचं आता इथून पुढं.
हा ना, मेथीची भाजी तर भेटलीच नाही.
80 रुपये.
80 रुपये न खाल्लेली परवडल आपल्याला. अंशू काय करते? दूध. अंशूला नव्हतं नेलं आम्ही. आणि अंशू मस्त काय भीती कुठे? वाडीला कशाला? जेसीबी पाहिला. अंशूच्या बुच्च्या तर खूप छान दिसताय. बापरे, लय सुंदर दिसते ग माझं पिल्लू. आता आहे ना आम्ही बाजारातून आलोय. मस्त पावभाजी करते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. आज मस्त पावभाजी करणार आहे आम्ही. तर चला आता तयारीला लागतोय. इकडे ना मी मस्त फ्लॉवर उकडून घेतली होती, शिमला मिरची ना त्याचे बारीक काप करून घेतले होते आणि टमॅटो आणि बीट तर ते सगळे ना चिरून ठेवलेलं होतं. आणि इकडे ना कुकरमध्ये फ्लॉवर, ढोबळी मिर्च, गाजर हे सगळं लावलेलं होतं आणि एका कुकरमध्ये बटाटे टाकलेले होते. जयताई मला तयारी करून देत होत्या. काय आणलंय?
पावभाजी. यांना पावभाजी खायची होती.
पावभाजीसाठी मस्त पाव. आणि अंशुनी काय आणलंय?
काजू बिस्किट आणलं.
काजू बिस्किट मला मला पण देणार ना?
संपलं.
नाही हो, द्या चला घ्या. मस्त पाव आणलंय मिस्टरांनी, छान छान पाव आणले. आणि इकडे कुकरच्या शिट्ट्या पण होत आहे. काय लागतं अंशू? काय देते सगळ्यांना बिस्किट? आणि दे, चल दे सगळ्यांना बिस्किट देते अंशू. हा हा, सगळ्या दादांना मस्त बिस्किट देते अंशू, शिव दादाला, आरुष दादाला आणि आतुला. आम्हाला पण आहे का? आणि चल चला आतुला द्या. हा,
Thank you.
आणि मला मला पण आहे का? द्या चला मला. अंशू मला पण देते. बापरे, लय दिले ग, खूप दिले अंशूने मला बिस्किट आहे बघा. अंशूने खूप सारे बिस्किट दिले आहे ना मला.
इकडे ना मी कांदा परतण्यासाठी टाकलेला होता आत्ता. तर कांदा आहे ना थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे. आणि त्यानंतर आहे ना बटाटे थोडे थंड होत होते, कुकरची ना वाफ जात होती. तर इकडे आलं लसूण पेस्ट पण करून घेतली होती मी आत्ता. आणि त्यानंतर थोडासा लाल झाला की त्यामध्ये ना आलं लसूणची पेस्ट टाकायची आणि थोडी चिकनच द्यायची आलं लसूण पेस्ट. थोडंसं चिकन होत नाही थोडं असल्यामुळे, पण थोडंसं पाणी टाकून वाटलं की बरोबर चिकन होतं. तर आता मी इकडे ना कुकरची वाफ काढून घेत होते. तर कारण की ना शिट्ट्या भरपूर झालेल्या होत्या ना, तर वाफ आहे ना लवकर जात नव्हती, त्यामुळे ना मग मी काढून घेत होते वाफ. इकडे ना आता कुकरची वाफ काढलेली होती आणि गरम असते खूप, फ्लॉवर वगैरे सगळं गरम असतं आणि छान उकडलेलं होतं मस्त. तर ते ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं काढून घेतलं दळण्यासाठी. तर गरम वस्तू दळताना थोडं सावध, कारण की ना मिक्सरचं झाकण आहे ना लूज होतं आणि ना त्यामधून बाहेर पण येऊ शकतं गॅस पकडताना ते गरम. तर मग मी थोडं थोडंच दळत होते. तर आता असं चांगलं थोडंसं चिकनच करून घेतलं होतं, कारण की थोडंसं ठोसं ठेवलं की ना मुले खात नाही, ते पावासोबत फक्त रशी रशी खातात. आणि बीट आहे ना असे पण आपले मुलं खाती नाही का, त्यांच्या पोटात गेलं पाहिजे म्हणून मग मी 4 ते 5 बीट आणलेले होते आणि ते ना आत्ता चांगले दळून घेतलेले होते. कलर बघा किती छान आला आहे. तर बीटमुळे भाजीला पण कलर खूप छान येतो. तर 4 ते 5 बीट मी आता इथे दळून घेतलेले होते. यामध्ये ना मी 7 ते 8 बटाटे टाकलेले आहे, पण नेमकी बटाट्याचा व्हिडिओ घ्यायचा राहून गेला आहे. तर बटाटे पण टाकलेले होते. आणि इकडे मसाला काढलेला आहे, हा पावभाजी मसाला आणि लाल तिखट असं आहे ना मी कढईमध्ये दुसऱ्या साईडला तेल तापत ठेवून फोडणी देऊन घेतलं. एका कढईमध्ये चांगला परतून घेतला थोडासा मसाला आणि त्यानंतर आहे ना तो भाजीमध्ये टाकला वरून. आणि आता बटर आणलेलं होतं ना, तर ते बटर पण मस्त भाजीमध्ये टाकलं. तर खूप छान भाजी झाली होती मस्त. वरून आहे ना थोडीशी कोथिंबीर पण कापून टाकली. आत्ता आहे ना मी इकडे ना मुलांना भूक लागली होती सगळ्यांना, तर मग पाव गरम करण्यासाठी घेतले होते. तर बटर लावून मस्त सगळ्यांसाठी पाव गरम करत होते मी. तर आता आहे ना पहिल्या तव्यावर बटर टाकून घेतलं आणि त्यानंतर पावांना आहे ना ते लागलं जातं. तर असे थोडेसे प्रेस केले की छान कडक होतात. तर मस्त आहे ना कडक पाव खूप छान लागतो भाजीसोबत. तर सगळ्यांना कडक कडकच पाव आवडतात. तर थोडासा जास्त वेळ राहून दिला होता मी गॅसवर.
मध्ये मध्ये काय चालू आहे तुमचं? काय करायचंय तुम्हाला?
काहीच नाही. तू देणार आहे का मला तेवढं? कांदा दे, चमचा राहू दे हा.
तुम्ही तिकडे जाणार का?
हो.
तुझं मम्मी पप्पा पण घेणारच नाही येडी वाटली का तू? अगं मला जाऊ दे ना, जाऊ दे ना प्लीज. काय म्हणते?
मग भरून द्यायचं असं पूर्ण पण फाडलं.
काळा चाकू. येतोय बरं का, एकदम छान येतोय.
बंद करा, बंद करा पाव.
पण दिसती.
मस्तपैकी पावभाजी तयार झाली आहे आमची. तर मी केली आज, कशी झाली आहे मिस्टर टेस्ट घेऊन सांगतील.
कशी झाली, कशी नाही?
भारी झाली ना?
स्मेल वरून कशी वाटते?
छान वाटते.
मग छानच झाली असेल.
अजून थोडी भाजी टाक ना, म्हणजे नाही लागणार.
कशी झाली, कशी नाही, टेस्ट करायची आम्हाला.
बंद करा आता. शिव जेवतोय.
मी पण
भाजी झाली.
छान झाली का?
मागं पाहिलं मागं.
हा, अंशू पण आहे का? आरुषची कशी झाली आरुष? आईंच आहे ना आज डाळ भरडीत होत्या दिवसभर ना, त्यामुळं गुडघे दुखायला लागले, वरती बसलाय म्हणून त्या.
ये आणि मला ये खायचं, ये खायचं, मला हे,
अंशूचं काय बडबड चालले? अंशू
मला हे आणि हे खायचं, ये आणि ये.
काय खायचंय? हा खा खा. आता जया ताईन मी पण बसते. चला <laughs> सगळ्यांना जेवायला बोलावताय जयाताई.
या सर्वांनी जेवायला.
भाजी खूप छान झाली आज, मस्त झाली आहे.
पाणी. आणि ना मस्त छान भाजी झाली आणि ना
छान. हा
टेस्टी झाली एकदम.
मला पण टेस्ट झाली.
हा, टेस्टी झाली आजची भाजी, सगळ्यांना आवडली आहे.
पाणी.
आणि मी फोन पाहू राहिले.
पण पावभाजी
रोजच भाजी छान असते, आजचीच नाही, रोजच छान असते.
पण पावभाजी लय महाग जाते हो, भाजीपाला लय महाग होता आज.
पाणी पाणी.
आम्ही खूप हा लय महाग भाजीपाला आणला आज आम्ही.
किलोवर 40 रुपये. आम्ही 20 रुपयाचे दोन आणले.
80 रुपये मेथीच्या भाजीची जोडी होती आज. 20 रुपयाची एवढी एवढीच कोथिंबीर होती.
उद्या आम्ही संस्कृतीला जाणार आहे. फुल व्हिडिओ पहा.
आरुष ना उद्या आम्हाला संस्कृतीला घेऊन जाणार आहे सगळ्यांना.
शाळा त्याची
मी आरुष दादा नाही, हा आरुष म्हणतो मी आरुष दादा नाही.
त्याची शाळा चालू होणार आहे ना, म्हणून तो खुश झालाय. उद्यापासून शाळा आहे.
आरुष खूप हॅप्पी आहे. उद्या त्यांना शाळेत जायचंय ना म्हणून मग ते बोलले की मामी आज पावभाजी बनवा, मी उद्यापासून शाळेत जाणार आहे. आहे ना हो? हा?
आणि सकाळी पण आम्ही पावभाजी घेऊन जाणार आहे शाळेत.
11ला.
मी पाणी लई पितो.
तर आमच्या सगळ्यांची इकडे ना जेवणं झाली होती आणि नंतर आहे ना मी भांडे घासण्यासाठी घेतले.
पटपट मग भांडे घासून घेतले, कारण की ना मुलांच्या शाळेचं आहे ना वही पुस्तक वगैरे आलेले होते ना, तर त्यावर नाव वगैरे टाकायचे होते. म्हटलं चला जेवण वगैरे झाले, किचन क्लीन झाला की तेही काम करून घेऊ. तर मग पटपट किचन क्लीन करून घेतला, कारण की संध्याकाळी ना भांडे ठेवू नये आणि आम्ही कधी ठेवत पण नाही. तर आज आहे ना मस्त पटापट किचन क्लीन करून घेतला आणि आज आहे ना पावभाजीमुळं जास्त भांडे पण नव्हते. व्हिडिओ आहे ना फास्ट केलेला आहे, कारण की आहे ना व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे ना फास्ट केलेला आहे. संध्याकाळी जर खरकटी भांडी घरात ठेवली ना तर दरिद्री येतं असं म्हणतात. तर आईन ते सगळे, सासूबाईन ते, माझ्या मम्मीच्या घरचे सगळे पण असंच बोलतात. त्यामुळे मग मला पहिल्यापासूनच सवय लागलेली आहे रात्रीचं किचन क्लीन करून घ्यायची. माझ्या मम्मीच्या घरी असल्यापासूनच मला ती सवय आहे रात्रीच्या वेळेस किचन क्लीन करायची. भांडे झाल्यानंतर आहे ना बेसिंग पण तेलकट झालेलं असतं, तर ते पण मग घासून घेतलं आणि ना पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलं. किचन ओटा आहे ना एकदम स्वच्छ केला होता आता, तर छान वाटतं संध्याकाळच्या वेळेस असं किचन स्वच्छ असला की.
आई लय उशिरापर्यंत डाळ नीट करू राहिल्या, वेळ झालाय आई, आवरा आता.
मी पण आम्ही डाळ मोजू राहिलो, आम्ही डाळ मोजू.
तुम्ही डाळ मोजताय?
डाळ, या बघ.
हा हा.
पातळ डाळ.
ए तुम्ही लय सांडवले बरं का, पटकन भरून घ्या.
आई आणि मुले ना बसलेली होती बाहेर. तर हे ना शिवचे नवीन पुस्तकं आलेली ना, तर त्यावर नावं टाकली मी सगळ्यांवर. तर तुम्हाला मी ना सगळे पुस्तकं दाखवते. तो आता फर्स्टला गेला आहे, म्हणजे पहिलीला, तर त्याला एवढी सारी पुस्तके आहे ना. तर अभ्यासात तर खूप हुशार आहे शिव, पण मग आता एवढे सगळे पुस्तकं म्हटल्यावर मलाच त्याचं टेन्शन येतं. आणि आता अंशूचे पण पुस्तके आले आहे, त्यावर पण सगळ्यांवर नावं टाकले मी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.